आणि हे तोडलं, हे आपण त्यांनी सांगायला पाहिजे.
जोहार. आज आपण पालघर येथे DYSP ऑफिसच्या बाहेर उभे आहोत आणि पूर्ण पालघर जिल्ह्याला, महाराष्ट्राला आणि देशाला माहिती आहे की पालघर गोठाणपूर येथे काय घडलेलं आहे. आदिवासींचं जे देवस्थान आहे गावदेव आणि वाघया, हे जे देवस्थान आहे, आज त्या ज्या जागेवर देवस्थान उभं आहे त्या जागेचा मालक म्हणून तो स्वतःला सांगतो असा तो शाहरुख खरदून कलकत्तावाला, आणि त्याने तिथे एक सुपरवायझर ठेवलेला आहे, त्याचं नाव आहे दीनबंधू चौरसिया. आणि तिथलं जे मंदिर आपलं आहे गावदेवाचं, त्या गावदेवाला अक्षरशः हातोडीने प्रहार केलेत. त्या देवाला बसवलेले डोळे ते काढून टाकलेले आहेत. एक नाही तर दोन देवाचे डोळे काढलेत. आणि आजूबाजूला साधं कोबा नाही, चांगल्या मजबूत लाद्या बसवलेल्या आहेत. आणि हा जो दीनबंधू चौरसिया ज्या केबिनमध्ये राहतो तिथली लाईट वापरलेली आहे आणि ते लाईट वापरून ड्रिल मशीनने ते तोडलेलं आहे. आणि म्हणून भलेही तो कोणी मालक बाहेर राहत असेल, पण ज्याने जो इलेक्ट्रिक सप्लाय दिलेला आहे तो तेवढाच गुन्हेगार आहे. आणि म्हणून आमचं DYSP मॅडमना सांगणं आहे की हा जो जमीन मालक आहे, ज्याने जो सुपरवायझर ठेवलेला आहे आणि ज्याने जी लाईट सप्लाय दिलेली आहे, हे ह्याच्यामध्ये आरोपी निष्पन्न होतात. आणि आमचा रोष ह्या प्रशासनावर ह्याच्यासाठी आहे की तुम्ही अज्ञात म्हणून गुन्हा दाखल केलेला आहे. तिथे ज्ञात आहे, गावकऱ्यांनी पण सांगितलेलं की तोच व्यक्ती येऊन गावाला पण दम देतो की आमची शेठची जमीन आहे, तुम्ही इकडे यायचं नाही. अरे तुमचा शेठ नव्हता, तुमचं सरकार नव्हतं, त्याच्या हजारो वर्षापासून आम्ही आदिवासी इथे राहतोय आणि हा आमचा नैसर्गिक अधिकार आहे. आणि आम्ही मॅडमला सांगितलं की नशीब तिथे आमचं वाघाचं प्रतीक आहे, जर वाघ असता तर तो कोणी आला असता हात लावायला, त्याचं फाडून खाल्लं असतं. आणि हे सगळे आज आजी अवलादी आहे, तिची वाघाची प्रतीक आहेत. आणि आजही जर प्रशासन जागं होत नसेल तर मॅडमला आम्ही टाइम दिलेला आहे, मॅडमला जे काही टाइम घ्यायचं, पण आम्ही फक्त 7 दिवस वाट बघणार आहोत, ह्याच्या पलीकडे आम्ही वाट बघणार नाही. आणि ह्या ज्या कृत्याचा आम्ही निषेध करतो की आमच्या देवावरती जो पद्धतीने घाला घातलेला आहे, आता समाज चूप बसणार नाही. पूर्ण पालघर जिल्ह्यातील आदिवासी लोक ह्या घटनेची निंदा करत आहेत, त्याची प्रशासनाने दखल घ्यावी. आज आमच्या देवावरती जो हल्ला झालेला आहे, ज्या पद्धतीने त्याची विटंबना झालेली आहे, ते आम्ही शब्दामध्ये निंदा करू शकत नाही. आमचं हृदय आज खूप त्याच्यासाठी दुखत आहे आणि आम्ही वाट बघतोय, अजूनही आम्ही संयम सोडलेला नाही, कारण तुमची प्रशासन व्यवस्था आहे, पोलीस व्यवस्था आहे. आज म्हणणं आहे की आम्ही मुंबई पोलीसमध्ये राहून आलेलो आहोत, महाराष्ट्र पोलीस आहोत, आम्ही बाहेर जिल्ह्यातले, बाहेर राज्यातले गुन्हेगार पकडतो, तर आता तुम्हाला फार दूर नाही, तुम्हाला फक्त पालघर जिल्ह्यातले गुन्हेगार पकडायचे. SP office, तुमचं DYSP office, PIचं ऑफिस फक्त पालघरमध्ये आहे आणि हाकेच्या अंतरावर एवढी मोठी घटना घडते. एक वर्ष झालं, एक महिना झाला, अशा पद्धतीने जर तपास होत असेल मुंगीच्या गतीने, तर मग आमचं प्रशासनच चांगलं आहे.
बरोबर ना? हमारे गाव में हमारा राज, बरोबर का नाही? आम्हाला त्या पद्धतीने वागावं लागणार आहे. आणि म्हणून आज आम्ही मॅडमची भेट घेतलेली आहे. DySP मॅडमना सांगितलेलं आहे, तुम्हाला ह्या ह्या गोष्टी, जो कोणी दीनबंधू चौरसी आहे, जो कोणी ह्या जमिनीचा मालक सोरक काय फरीदून कोलकातावाला, त्याचं नावही काहीतरी वेगळंच आहे आणि हेच नाही, तो कलकत्तावाला कोणी आहे, ह्यांना तुम्ही पकडा, आपोआपच पुढच्या गड्या उघडत जातील. हे काय खूप मोठं रॉकेट सायन्स नाही. आम्हालाही सामान्य लोकांना समजतं की जर मालकाने त्यांनी लाईट वापरायला दिलेली आहे तर निश्चित कोणीतरी त्याच्यामध्ये गुन्हेगार आहे. तर आज म्हणून आजच्या दिवशी आम्ही जो काय जनसमूह आलेला आहे, मॅडमशी चर्चा केलेली आहे, सविस्तर चर्चा झालेली आहे. आम्ही त्यांना सांगितलंय, जर तुम्ही ह्या लोकांना आरोपी करून काही तपास करत नसाल तर मग आमची रस्त्यावरची लढाई आम्ही लढणार आहोत. एवढंच सांगतो सगळ्यांना. जोहार, जिंदाबाद.
जोहार.